M D news, दिशा परिवर्तन.
Sangola येथील सुप्रसिद्ध श्रीमंत मेन्सवेअर या कपड्याच्या भव्य दालनाचा शाखा क्रमांक तीनचे मंगळवेढा येथे आमदार समाधान आवताडे, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, धनश्री परिवाराचे प्रमुख शिवाजीराव काळुंगे, जकराया शुगरचे चेअरमन बिराप्पा जाधव, जिल्हा परिषद सदस्य अतुल पवार, युवा सेना तालुका प्रमुख गुंडादादा खटकाळे, शिवसेना शहर प्रमुख दत्तात्रय भोसले, सजग अध्यक्ष संजय कट्टे, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अरविंद केदार यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. Sangola आटपाडीनंतर मंगळवेढामध्ये तरुणाईमध्ये क्रेज असलेले श्रीमंत मेन्सवेअर दुर्गामाता नगर येथील एच डी एफ सी बँकेच्या खाली असलेल्या भव्य स्टुडिओ निर्मित असलेले हे दालन रविवारी सकाळी अकरा वाजता मंगळवेढेकरांच्या सेवेत सुरू झाले. युवकांच्या आवडीचे shirts, jeans, Armani formal pants, khadi, linen, satin, cotton, silk shirt, popcorn pants, जा jerkins, jackets, ankle jeans, trading shirts, track pant, T shirt, shoes, perfume, branded घड्याळे, belt, wallet, कडा, गॉगल, टी शर्ट यासारख्या व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहेत. अत्यंत उत्कृष्ट दर्जाचे शर्ट पॅन्ट अत्यंत माफक दरामध्ये ब्रँडेड कपड्याच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट सध्या सुरू असल्याने तरुणाईचा कल श्रीमंत मेन्सवेअरमध्ये खरेदीसाठी वाढला असल्याचे संचालक धीरज पवार, आदेश फडतरे, स्वप्नील पाटील यांनी सांगितले. या व्यवसायाला शुभेच्छा देण्यासाठी माजी सभापती प्रदीप खांडेकर, पक्षनेते अजित जगताप, मृदू व जलसंधारण लेखाधिकारी अजित शिंदे, कविवर्य इंद्रजित घुले, सचिन नागणे, वारी परिवाराचे अध्यक्ष सतीश दत्तू पत्रकार, हुकुम मुलानी, महादेव धोत्रे, प्राध्यापक विक्रम पवार, चेअरमन नामदेव चौगले सह राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
सकल श्रीमंत माधवराव पेशव्यांचं दुकान म्हणून पण एखाद्या दुकानाकडे पुण्यामध्ये पाहत असतो, पण मंगळवेढ्यासारख्या दामाजी पंतांच्या नगरीत आज प्रत्यक्षात श्रीमंत अवतरलेले दिसतात. या ठिकाणी उत्तम अशा प्रकारची कपड्याची व्यवस्था, अंगावरचं लिनन असो, शेतकऱ्याच्या अंगावर आबरू झाकण्यासाठी घातलेलं पांघरपाट असतं, पण कापड हे माणसाला सावली देते, आईची माया देतं. त्याचा उपयोग आयुष्याच्या जोडीदाराला नवं कापड घेताना त्याला मदत व्हावी म्हणून या तिसऱ्या शाखेत केलेला प्रयत्न स्तुत्य, देखणा आणि माणसाचं सौंदर्य वाढवणारा आहे. नमस्कार.
एम डी न्यूज, दिशा परिवर्तन.